आपल्या नांदेडच्या पलीकडून परभणी जिल्हा आहे, परभणी जिल्ह्याच्या पलीकडून आमचा बीड जिल्हा आहे. मी बीड जिल्ह्यातून आलो. बीड जिल्ह्याच्या पलीकडं संपलं की लगेच नगर जिल्हा लागतो. मराठवाडा संपतो आणि पश्चिम महाराष्ट्राची सुरुवात होते. त्या नगर जिल्ह्यात अय सिद्धनाथ नांदेडकर सगळ्यांनी दहा मिनिटं ऐका एवढं. आता त्या नगरमध्ये एक पारनेर तालुका आहे आणि त्या पारनेर तालुक्यात एक राळेगण सिद्धी नावाचं गाव आहे. आणि त्या राळेगण सिद्धीला मागच्या वर्षी बस अमोल महाराज एक सौरभ आवटी नावाचा पोरगा देशासाठी शहीद झाला. तो जो पोरगा होता ना, वयाच्या अठराव्या वर्षी खूप व्यायाम केला, त्यानं बॉडी बनवली आणि संभाजीनगरला आपल्या शिकला आणि तो मिलिटरीच्या परीक्षेत पास झाला. तर बाप त्याचा कमिशनर पोलीसमध्ये एक लाख दीड लाख पगार आहे बापाला. आई त्याची जिल्हा परिषद शिक्षिका आहे, तिला एक लाख पगार आहे. दोन लाख रुपये महिने घरामध्ये येत होता. पण पोरगा असं म्हटलं नाही, मी कशाला जाऊ सीमेवर लढायला. पोराने इतका व्यायाम केला आणि तो पोरगा भारत देशाच्या मिलिटरीसाठी पोरांनो लढायला गेला. तुम्ही तरणेबाण पोरं कीर्तन ऐकताय, हे अक्रूर महाराज साखरेचं कीर्तन आहे. माझ्या डायरीमध्ये पंचवीस मे पर्यंतची रात्र रिकामी नाही. डायरीमध्ये जा, मी आज अभिमान नाही सांगत तुम्हाला, पण रोज दोन कीर्तन आहेत. मला कराडला कीर्तन आहे सकाळी, उद्या रात्री माझं कीर्तन सासवडला आहे, हो उद्या परवा जळगाव, रोज दोन आहेत महाराज. हे आता विठ्ठल महाराजामुळं तारीख माझी मिळाली, डायरीमध्ये जागा नाही, पण रोजची दोन कीर्तनं करताना रोज सांगतो पोरांनो, माझं ऐका. पोरगा देशासाठी सीमेवरती लढायला गेला तर दोन हजार अठरा साली अठरा वर्षाचा पोरगा दोन हजार तेवीस पर्यंत सहा वर्ष देशासाठी लढला. तर देशासाठी लढत असताना इतकं भारी लढला, पाच वर्षात फक्त दहा दिवस गावाकडे आला बघा. पाच वर्षात फक्त दहा दिवस सुट्टीवर आला, याच्या पलीकडे तो सुट्टीच घेत नव्हता. इतका दिसायला सुंदर होता महाराज, राजबिंडा पोरगा हो, एकदम गोंडस पोरगा हो. आणि तो पोरगा मागच्या वर्षी दिवाळीच्या सणाला सुट्टीमध्ये आला तर त्याच्या आईनं त्याला सगळे पदार्थ बनवले खायला. गालाचं चुंबन घेतलं, कपाळाचं चुंबन घेतलं, हो सारखं त्याचं त्याला प्रेम केलं. माझा बाळ येत नाही, माझा बाळ येत नाही. आणि नेमका डिसेंबर महिन्यात तो पोरगा आपल्या देशाच्या सीमे सीमेवर लढायला गेला. तर तो कॅप्टन झाला. कॅप्टन झाल्यावर साडेतीन हजार पोरं त्याच्या हाताखाली आले, मालक झाला. आणि साडेतीन हजाराचा अध्यक्ष साहेब बॉस झाला. आणि त्याला सियाचीनमध्ये ड्युटी लावली गेली मागच्या वर्षी त्याची. तर सियाचीनमध्ये हातामध्ये बंदूक घेऊन देशाचं रक्षण करत होता पोरांनो. आपलाच हिंदूचा रे, आपलाच मराठा समाजाचा पोरगा रात्रंदिवस देशाची सेवा करत होता. तर नेमकं एक दहशतवाद्याचं मोठं संकट आलं आणि त्या संकट आला, समोर आपली पोरं गेली, ध्वजाचं रक्षण करता करता ते दहशतवादी त्यांनी मारून टाकले, त्यांना उडवलं, आपला विजय झाला. पण या लढाईमध्ये इतके लांब गेले जवान त्या बाउंड्रीच्या, इतका बर्फ पडला, खाली होतं ते ठिकाण, कमरेपर्यंत बर्फ आला, हळूहळू बर्फ पोटापर्यंत आला, हळूहळू बर्फ खांद्यापर्यंत आला. झिरो तीन तापमान झालं पोरांनो. बर्फातून रस्ता सापडेना, बर्फातून पोरं ओढायला लागली. त्या कॅप्टननी पंधरा पोरं ओढून बाजूला काढली महाराज. आणि शेवटी कॅप्टनच त्या बर्फामध्ये गुंतले. तर बर्फ इतका वाढत गेला, इतका बर्फ पडत गेला, डोक्यापर्यंत बर्फ गेला पोरांनो. श्वासोश्वास कोंडला गेला. पंचवीस वर्षाचा पोरगा देशाच्या मातीसाठी बर्फामध्ये मुजरा करून आपला प्राण सोडून गेला. एक दिवस गेले, दोन दिवस गेले, पाच दिवस गेले, कॅप्टन गायब आहेत, कॅप्टन गायब आहेत, कॅप्टन गायब आहेत अशी ललकारी घुमली. हेलिकॉप्टर बोलवण्यात आले, दोर सोडण्यात आले, खोरे आणण्यात आले, खूप बर्फ बाजूला केला. विठ्ठल महाराज अकराव्या दिवशी बॉडी सापडली हो त्या पोराची. अकराव्या दिवशी पूर्ण बॉडी बर्फमय झाली होती महाराज, गोठून गेली होती बॉडी. बर्फातून पोराला बाजूला काढायचं म्हणून त्या करवतीनं, त्या हातोड्यानं बर्फ तोडायला सुरुवात केली. बर्फ कापता कापता पंचवीस वर्षाच्या पोराचा एक हात कापावा लागला, अर्धी छाती कापावी लागली, एक पाय सुद्धा कापावा लागला. अर्ध्याच अंगाची बॉडी भारत देशाच्या झेंड्यामध्ये गुंडाळली आणि ती बॉडी विमानानं पुण्याला, पुण्यावरनं लाल दिव्याच्या गाडीमध्ये त्या राळेगण सिद्धीला पोहोचली. एक लाख लोक वाटी लावायला आली होती. हंबरडा फोडून माणसं रडत होती. आई समोर आली, आईनं झेंडा सरकवला आणि आपल्या बाळाच्या चेहऱ्यावर हात फिरवला. तिचं बाळ इतकं राजबिंड बाळ, इतकं सुंदर बाळ मृत्यूच्या शय्येवरती पाहिलं. दुभंगली धरणी माता, फाटले आकाश, फाटले आकाश, कधी भेटणार माझा राजा बाळ सखा ग बाळ. गालावरुनी हात फिरवुनी आई पोटाशी धरते, जीवलग पुत्र माझा झाला परका, बापाचे मन गहिवरते. बांधल्या तळ्याचा फुटला श्रीपाद, बांधल्या तळ्याचा हो फुटलासे पाट.
बांधल्या तळ्याचा फुटला
ओघ बारा वाटा मुरडताती, ओघ बारा वाटा हो. संपूर्ण गाव रडत होता, आई सुद्धा रडत होती, बाप सुद्धा रडत होता. आता पोरगा कधीच दिसणार नव्हता. चेहऱ्यावरून हात फिरवता फिरवता पाहिलं तर बाळाला हात राहिला नाही, माझ्या बाळाची छाती नाही, माझ्या बाळाचा पाय नाही. हंबरडा फोडून माय विचारत होती, माझ्या बाळाचा हात कुठे, माझ्या बाळाची छाती कुठे, माझ्या बाळाचा पाय. ओ ग बारा वाटा ओ ग ओ ग बारा वाटा मुरडताती मुरडता बांधल्या तळ्याचा फुटला बांधल्या तळ्याचा फुटला. आई रडत होती, बाप रडत होता, गाव रडत होतं. पोराची माती झाली. या घटनेला एक वर्ष झालं. माझं कीर्तन होतं आत्ता त्या गावाला. ती जी आई आहे ना, त्या पोराची हाताने जेवत नाही हो, हाताने जेवत नाही. किती आग्रह करा, ती हातानं तोंडामध्ये घास घेत नाही. तुम्ही जर तिला विचारलं नाही जेवत का नाही, तर ती आई म्हणते, माझ्या सौरभला हात राहिला नाही, माझ्या सौरभला हात राहिला नाही. फार कृश शरीर झालं. कुणीतरी तिला प्लेटने दूध पाजतं, पाणी पाजतं.
पोरी तिच्या तोंडाला बळजबरी पाणी पाजतात, दूध पाजतात, पण ती जेवत नाही. मला एकच सांगायचं तुम्हाला, अरे आपल्यासाठी छातीवर गोळ्या झेलल्या रे, आपल्यासाठी बर्फामध्ये पोरं अडकली रे, आपल्यासाठी तानाजी, येसाजी, कोंडाजी, मुरारबाजी, अरे आपल्यासाठी रे, आपल्यासाठी प्राण दिला त्यांनी. ऐका पोरांनो, देशाच्या मातीसाठी प्राण दिला त्यांनी, त्यांनी हित साधलंय, पण त्यांना तुकोबाराय धन्यता देत नाही. त्या सौरभला जन्म देणारी धन्य माता पिता तयाची या धन्य माता. बोला बोला बोला. तानाजी, येसाजी, कोंडाजी, मुरारबाजी, माळी, कुणबी, धनगर, मराठा, ब्राह्मण सगळ्या प्रकारची पोरं घेतली होती राजांनी. ते बघ कोंडाणा हवाय, ते बघ पुरंदर हवाय, जातो की राज, जातो की राज. पोरं चारशे तयार झाली होती. हो, पुणे जिल्ह्यामध्ये भोर तालुका आहे, रायरेश्वराच्या मंदिरात पोरं उभी राहिली होती. हातातला गुलाल बेलभंडार चारशे पोरांनी भगवान शंकराच्या पिंडीवरती फेकला होता. आणि महाराष्ट्रात पहिला आवाज घुमला, हर हर. आमचे दहा पाच जण इमानदारीने म्हटले, तुम्ही काय पाकिस्तानातले काय? हा अय बसलेले का म्हटले नाही? त्याचं कारण या धामल्यात रक्त थंड झालं. काय का नाही ते महादेव, डबल भूक लागली राव मला, एवढ्या जोरात म्हणलो मी. माझी एक विनंती तुम्हाला, जेवढे मर्द माणसं आहेत मंडपात तेवढे असे दोन हात वर करा. हर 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 शिवानंद महाराज की या खाली.
साडेदहाला संपवणार होतो, पण पंधरा वीस मिनिटं पावणे अकरापर्यंत घेतले याच्यासाठी की आपल्याला अभंग कळायला पाहिजे. धन्य माता पिता तयाची. अशा अशा कुलवान घराण्यात कुळी कन्या पुत्र होती. अय पाच मिनिटं उठू नका. अय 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 अरे ऐक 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 ऐक, तसं नाही तसं नाही. अरे मी के अकरा नाही वाजवले राजन, एक पाच मिनिटं फक्त झालं. ऐका ऐका, कुळी कन्या पुत्र अशा घरामध्ये मग तानाजी जन्माला येतो, मुरारबाजी जन्माला येतो. एवढं वाक्य हुकलं असतं ना तुमचं, ऐका नाही सांगा बरं. मग आपल्या घरात जर तानाजी जन्माला आणायचा, भाऊराव पाटील जन्माला आणायचे, आपल्या घरात जर झाशीची राणी जन्माला आणायची, जिजाऊ जन्माला आणायची, मग आपल्या मायबापानं इथं पंगत दिली पाहिजे, इथं आलं पाहिजे. जाता जाता एक विनंती करतो, मी आता आमच्या विठ्ठल महाराजाला एक विनंती केली की या उन्हाळ्यामध्ये इथं एक शिबिर करा बरं का, एक शिबिर होऊ द्या इथं, आणि आपल्या भागातले पाचशे पोरं इथं आले पाहिजे शिबिराला. पाचशे मुलं म्हणजे सहावीचे, चौथीचे, तिसरीचे, दुसरीचे, पहिलीचे. का ते पोरं इथं आले की गंध लावायचं शिकतात, दर्शन घ्यायचं शिकतात, हरिपाठ शिकतात, पकवास शिकतात. आणि मग इथं आता हे यांनी टिकवला परमार्थ, यांचं खरंच आहे, यांनी टिकवला परमार्थ, पण आता यांच्यानंतर टाळ कुणीतरी घेतला पाहिजे ना, यांच्यानंतर इथं परमार्थ टिकला पाहिजे ना, हरिपाठ झाला पाहिजे ना, पावल्या खेळले पाहिजे ना. मग त्याच्यासाठी इथं विठ्ठल महाराज तुम्हाला माझी विनंती आहे, चांगल्या प्रकारचं शिबिर तर मी येतो कीर्तनाला, काळजीच करू नका, फुकट कीर्तन करून जा, काळजी करू नका. फक्त शंभर दोनशे पोरं पाहिजे बरं का, दोनशे अडीचशे आपले पोरं. आणि काय एक महिन्यासाठी पोरगा इथं आणून घाला, तुम्ही रोजच तिकडे ते संसारातच ना, एक महिना पोरगा इथं आणून घाला उन्हाळ्यात बरं का, उन्हाळ्यात तुम्हाला ती तारीख कळवतील, पत्रिका छापतील नंतर. आणि आपल्या सगळ्यांची दोन दोन पोरं असतील तर दोन्ही आणून घाला, इथं खायची राहायची व्यवस्था करू आपण त्यांची. पण तुमचे पोरं इथं आले ना शिबिरात की ते बघा तुम्हाला पुढच्या वर्षी टाळ घेताना दिसतील महाराज, गंध लावतील, व्यसनाच्या बाजूला जातील. माझ्या हातानं जवळजवळ पाच हजार पोरं निर्व्यसनी झालेली आहेत महाराष्ट्रामध्ये, खूप पोरं. असे काही गाव, माझ्या गावात एकही पोरगा कोणतंच व्यसन करत नाही महाराज. अक्रूर महाराजांनी सांगितलं ना हे करायचं तेच करणार का? मी जवानाचं काम करणारा महाराज आहे. गेल्या वर्षी माझ्या घरी कार्यक्रम झालता तर एक पंचवीस लाख रुपये लागले मला. का? सगळ्या जवानाच्या वीरपत्न्या बोलवल्या होत्या मी, आणि त्या वीरपत्न्यांना दहा दहा हजार रुपये देऊन वाटीला. तुमचे पैसे काय उगच नाही, मी काय तसला महाराज नाही तुमचे घ्यायचे आणि मजा करायची. तुम्हाला मग हातात सोनं कुठून आलं? हे मी घेतलेलं नाही, हे मला एका जवानाने अंगठी केलेली आहे. एक सीमेवर लढणारा पोरगा आहे नाशिकचा, त्याच्या बायकोनं मला ही अंगठी केली. का? तिला मी बहीण मानलेलं आहे, तिला मी माझे दरवर्षी पन्नास हजार रुपये देतो, तिची भाऊबीज करतो, तिने मला अंगठी केली. हे एका एक एका लग्नात एका जवानानं केली. आणि शिवाजी महाराजाची अंगठी आहे, शिवाजी महाराजांचा इतिहास सांगतो म्हणून एका पुण्यातल्या श्रीमंत माणसानं केली. महाराज काय शिवाजी महाराज सांगता युट्यूबला कीर्तन ऐकून, नाही तर माझ्याकडे काय यायचं, हे मी आलेले पैसे जेवढे होईल तेवढे धर्माला लावण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, संसार तर कुणी पण करतं, करा संसार, त्याला पण विरोध नाही, पण करता करता थोडं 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 दुसऱ्याला देण्याचा प्रयत्न करायचा. गेल्या वर्षी, या वर्षी आता एक एप्रिलला कार्यक्रम आहे, पुरुषोत्तम पाटलाचं कीर्तन आहे घरी, आणि अनाथ विद्यार्थी आमच्या बीड जिल्ह्यात जवळजवळ दीडशे, त्या दीडशे विद्यार्थ्यांना आपण दहा दहा हजार रुपये देणार आहेत. म्हणजे जवळजवळ एक अडीच तीन लाख रुपये वाटप करायचे, त्याची नोंदणी झालेली आहे. गेल्या वर्षी वीरपत्नी आणल्या होत्या ज्यांनी दुसरं लग्न केलं नाही, फक्त नवऱ्याच्या पाठीमागं नवरा गेल्यावर ते अजून तुटलेल्या हाताच्या सासऱ्याच्या भाकरी करतात, एक एक मुलीचा सांभाळ करतात. अशा दीडशे मैल आणल्या होत्या महाराज, आपल्या घरी त्यांचा सन्मान केला होता. तुम्ही युट्यूबला बघा. मी कशासाठी सांगतो, हे तुम्ही दिलेलं तुम्ही दिलेलं दक्षिणा म्हणजे ते पवित्र ठिकाणी गेली पाहिजे, म्हणून ते काम आपण करतो आणि त्यासाठी आपण इथं पोर आणा बरं का. विठ्ठल महाराज मोठं शिबिर करा, असं शिबिर झालं पाहिजे. काय सिद्धनाथावरलं शिबिर झालं, असं सगळ्यांनी आपली पोरं इथं आणा. आपल्या पोरांना तानाजी, मुरारबाजी, येसाजी, हो मग असं शिवानावी, एक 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 मावळा अक्रूर महाराज साखरे नाव युट्यूबला टाका, लई कीर्तन आहेत, त्याच्या सगळे मावळे सांगितलेले आहेत. कीर्तन घरी घेऊन जा. ज्ञानेश्वर माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली.